नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि या सर्वांचा परिणाम आता मार्च महिन्यात कसा होणार आहे आणि या सर्वांच्या परिणामामुळे आता मार्च महिन्यात काय राहणार देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव, चला बघूयात.
सध्याच्या कंडिशनला जर हरभऱ्याची बाजारभाव पातळी बघितली तर हरभऱ्याचा बाजारभाव हा 5300 ते 5800च्या दरम्यान दिसत आहे. काही बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची आवक सुरू झाली आहे. खास करून कर्नाटक, महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये किरकोळ आवक सुरू झाली असून या हरभऱ्याला मिळणारा बाजारभाव हा या ठिकाणी 5500 ते 5800च्या दरम्यान दिसत आहे. यावर्षी हरभऱ्याचं लागवड क्षेत्र कमी व सोबतच पाण्याच्या टंचाईमुळे हरभऱ्याचं उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. शिवाय तुरीचं उत्पादन कमी असल्यामुळे हरभऱ्याच्या बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता आहे. परंतु हे अवकेचं सीझन असल्यामुळं हरभऱ्याचा भाव जास्त तेजी सध्या जरी दाखवणार नसला तरी भविष्यात मात्र हरभऱ्याचा बाजारभाव प्रचंड वाढणार याबद्दल इथं अजिबात शंका उद्भवत नाही. मग हरभऱ्याच्या बाजारभावाची मार्च महिन्यातील पातळी बघितली तर हरभऱ्याचा बाजारभाव प्रामुख्यानं 5200 ते 6000च्या दरम्यान राहणार आहे. विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना सल्ला आहे की भविष्यात हरभऱ्याचा बाजार प्रचंड वाढण्याची शक्यता आहे, म्हणून या ठिकाणी हरभऱ्याची विक्री न करता प्रत्येक तेजीमध्ये करा टप्प्याटप्प्यानं हरभऱ्याची विक्री, ज्यामुळे आपला होत राहील या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.